नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये आज आपण जळगाव खान्देश पद्धतीने मस्त चमचमीत अशी कांद्याची भाजी पाहूया. कांद्याची भाजी बनवण्यासाठी एक किलो मी या ठिकाणी कांदे घेतलेले आहे. कांदे घेताना मोठ्या साईजचे घ्या, म्हणजे ते व्यवस्थित चिरले जातात आणि भाजीही छान होते. आता हे कांदे आपल्याला चिरायचे आहे. सगळ्यात आधी जो देठाचा भाग असतो कांद्याचा मागचा आणि पुढचा, तो काढून घ्यायचा आहे. देठ काढल्यानंतर कांद्याची सालसुद्धा काढायची आहे. अशा प्रकारची ही कांद्याची भाजी जळगाव खान्देश भागामध्ये लग्न पंक्तींमध्ये बनवली जाते. खूप चविष्ट ही भाजी लागते आणि बनवायला तर अतिशय सोपी आहे. अशाच प्रकारे हे सगळे कांदे मी सोलून घेतलेले आहे. पहा, कांदे सोलल्यानंतर कांद्यांमध्ये असं थोडंसं काळं असते किंवा धूळ माती चिटकलेली असते, त्यासाठी अशा प्रकारे कांदे सोलून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने हे कांदे धुवायचे आहे. कांदे चिरल्यानंतर धुवायचे नाही, तर चिरण्याच्या आधीच अशा प्रकारे हे कांदे धुवून घ्यायचे आहे. कांदे सगळे हे धुवून घेतले, त्यानंतर सगळं पाणी आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांद्याचे दोन भाग केले आणि आता ही खिसणी घेतलेली आहे, ज्याने आपण चिप्स वगैरे करतो ना, ती खिसणी आहे आणि त्यावरती अशा प्रकारे कांदा आपल्याला खिसायचा आहे. पहा, विळी, सुरी किंवा पावशीचा वापर न करता फक्त खिसणीने आपण अशा प्रकारे कांदा खिसून घेतला तर अगदी एकसारखा हा कांदा खिसला जातो. पहा, छान असा पातळसर खिसला जातो आणि आपलं कामसुद्धा पटकन होतं. अशा प्रकारे हा कांदा होत आहे. पहा, कुठेही जाड नाही, काही नाही, एकसारखा असा मस्त हा कांदा खिसला जात आहे. ह्याच पद्धतीने सगळे कांदे खिसून घ्यायचे आहे. तर आता या ठिकाणी मी एक किलोची भाजी तुम्हाला दाखवत आहे, पण तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्हाला जेवढी भाजी हवी त्यानुसार तुम्ही कांदे घ्यायचे आहे. पहा, सगळे कांदे हे खिसून घेतलेले आहे, मस्त एकसारखे असे दिसत आहे. आता भाजी करायची आहे तर गॅसवरती कुकर ठेवलं. कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. पहा, पळीने सांगायचं झालं तर साधारण अर्धी ते एक पळी तेल टाकलं. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल असं हलकं गरम झालं का त्यामध्ये हा चिरलेला कांदा टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा चिरलेला कांदा जरी जास्त दिसत असला तरी कांदा जसा आपण भाजतो ना तसा तो कमी होतो, म्हणून अर्धा कांदा टाकला. थोडासा परतून घ्यायचा आहे आणि परतून झाला जसा तो मऊ झाल्यानंतर कांदा कमी होतो तेव्हा राहिलेला कांदासुद्धा कुकरमध्ये मी टाकला आणि सगळा कांदा आता भाजून घ्यायचा आहे. कांदा कुठेही आपल्याला जळू द्यायचा नाही, तर अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे कांदा. पहा, साधारण सात ते आठ मिनिटांपर्यंत कांदा परतून घेतला, असं छान मऊ झालेला आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियमच ठेवायची आहे आणि मऊ झाल्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. तर आता ही भाजी मी एक किलो कांद्यांची करत आहे म्हणून अर्धा ग्लास पाणी टाकलं. तुम्ही जर का कमी कांद्यांची भाजी करत असाल तर पाणीसुद्धा कमी टाकायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ टाकलं. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मात्र आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरती हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला लावायचं आहे आणि कुकरची एक शिटी काढायची आहे. आता कुकरची शिटी ही निघालेली आहे, सोबतच वाफसुद्धा निघाली. त्यानंतर कुकर हा उघडून दाखवते. पहा, कांदा असा छान मऊ शिजलेला आहे. असा शिजलेला कांदा आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. आता पुढची कृती पाहूया. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकायचं आहे. साधारण एक मोठा चमचा तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर एक चमचा लसूण आल्याची पेस्ट टाकायची आहे किंवा फक्त लसूण ठेचून घ्या एक चमचा, तोही टाकला तरीही चालतो. लसूण असा ब्राऊन रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आता यामध्ये जर का आपण सुके मसाले घातले, मिरची पावडर वगैरे, तर ती जळेल. जळू नये म्हणून काय करायचं, गॅस अगदी कमीच आहे पण थोडासा हा भाजलेला कांदा घ्यायचा आहे कुकरमधला आणि असा हा कांदा टाकल्यानंतर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर आपल्या चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर एक चमचा मिरची पावडर टाकते मी, गच्च भरलेला आहे. आणि त्यानंतर हा गरम मसाला आहे. ह्या गरम मसाल्याचा व्हिडिओ मी नुकताच अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये सगळे मसाले आहे, धने पावडर आहे, हळद वगैरे सगळे मसाले टाकलेले आहे. तुम्ही जर का फक्त मिरची पावडर टाकत असाल तर आपल्या चवीनुसार मिरची पावडर टाका. त्यासोबतच अर्धा चमचा धने पावडर टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि सोबतच आपल्या चवीनुसार गरम मसाला टाकायचा आहे. आता मी यामध्ये सगळं मिक्स आहे म्हणून हळद, धने पावडर किंवा गरम मसाला काही घालत नाही, तो मसाला टाकलेला आहे. असा एखाद मिनिटासाठी अगदी कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे आणि सगळे मसाले व्यवस्थित असे परतून झाले का त्यामध्ये हा शिजवलेला कांदा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा हा चवीला थोडासा गोडचट असतो म्हणून आपल्याला मिरची पावडर ही थोडीशी जास्त टाकायची आहे, म्हणजे थोडीशी तिखट भाजी ही चवीला छान लागते. सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आधी कांदा जेव्हा शिजत होता त्यावेळेस सुद्धा टाकलेलं होतं, बेतानेच टाकायचं आहे. आता खानदेशमध्ये लग्न पंक्तींमध्ये ही भाजी बनवली जाते, त्या भाजीमध्ये चिंच घातली जाते, त्यामुळे आणखीनच चविष्ट ही भाजी लागते. पहा, अशी थोडी चिंच टाकते. तर ही जुनी चिंच आहे मी घेतलेली आणि थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे. पहा, एक किलोच्या प्रमाणासाठी एवढी चिंच आणि एवढा गुळाचा खडा पुरेसा आहे. आपल्या चवीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकतात. सगळं हे मिक्स करून घेते.
आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवरतीच साधारण चार ते पाच मिनिटांसाठी पुन्हा ही भाजी आपल्याला छान होऊ द्यायची आहे. म्हणजे छान तरी सुटते भाजीला आणि रंगही छान लाल येतो. झाकण ठेवून घेतलं. पाच मिनिटानंतर दाखवते. मध्यंतरी एक वेळेस ही भाजी परतून घेतलेली होती. पहा काय मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि दिसायलाही मस्त दिसत आहे. पंक्तींमध्ये मात्र या भाजीमध्ये भरपूर असे मसाले वापरले जातात, खसखस वगैरे. आपण अतिशय मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे, तरी देखील किती मस्त दिसत आहे ही भाजी, तेवढी चवीला सुद्धा मस्त अशी लागते. आता भाजी झालेली आहे, यामध्ये जास्तीचं काही पाणी वगैरे नाही. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि खाण्यासाठी ही भाजी योग्य झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. अशा प्रकारची भाजी चवीला खूपच छान लागते आणि बनवायला सुद्धा सोपी आहे, शिवाय मोजक्या साहित्यात आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.